आपला पहिलाच ब्लॉग आहे. पोरं लागलेत मागं, मला घे मला घे ब्लॉगमध्ये. त्यांना म्हणलं आपला पहिलाच ब्लॉग आहे, यूट्यूबवर पडतोय का नाही तिथून सुरुवात आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, फिरायला जायचं असेल तर गाडी येत चालवायला येते असं कधीच म्हणू नका. हे बघा, ही गाडी चालवायला येत नाही, त्याचे परिणाम आहेत, आरामदायक परिणाम दिसले का?
सणांसाठी आता आम्ही ना मंद मंद शांत मंद मंदिर, हा हे तिथं नाव मन मंदिर बोट मंगाया इथं बोट मंगाय.
मंद मंद मंदिर, मंद मंदिर.
नर्मदा नदी दाखवतो. हा मंदिराच्या वरून दिसणारा नर्मदा नदीचा व्ह्यू असा दिसतो हा सकाळी. शृंगार शृंगार चालू आहे, शृंगार बाया सेटचा शृंगार चालू आहे. तो पण Maheshwari घाटावर
कसं दिसतोय पण
यांचं फोटोशूट. आता याला झालाय आम्हाला जवळजवळ 1 तास. आता ह्यांचं असं चाललंय की ह्यांच्या पर नवरा बायकोच्या वर जोड्या लावायचं चाललंय, ह्याच्यासोबत एक, त्याच्यासोबत एक, त्याच्यासोबत एक, ह्या गॉगल सोबत एक. नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालेलो Ujjain च्या ट्रिपला. आता Ujjain च्या गाडी निघालो, पाठीमागे एक फॉर्च्युनर आहे, हाय रायडर आहे, इनोव्हा आहे आणि ही बलेनो, 4 गाड्या निघालोय. पोरं तुम्हाला दिसते एवढीच, पण पुढं पोरं वाढणार आहेत. आणि चला बाकी पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवतो ट्रॅव्हलमधला गाडीमध्ये.
अरे सोला लागन अण्णा इकडे सोलो.
आणि इकडे
किती वर्ष झाले याला?
त्याला झाली 2 वर्ष.
सेमच की ऑलमोस्ट.
हां,
तुझी राहू दे उघडी, हे हवाले मारते ह्याचा ना.
आता सुप्यामध्ये आलेलो आहे आम्ही. ते आपणा बेकरी, थांबा तुम्हाला त्यांच्या समोरची बेकरी दाखवतो. ती समोरची बेकरी दिसते का? आपणा बेकरी कुठे गेली रे? हां, आपणा बेकरी. हां हां, ही आपणा बेकरी. इथून यांचीच ही शाखा आहे, या शाखेमध्ये आलेलो. आता इथे चहाला थांबलेलो आहे आपण.
चहाला तर वाटतंय असं वेळ लागल.
तिकडे तिकडे ते खर्जा दिसला का? खर्जा. कशी झोपली बघितली का गँग? चांगली पेंगाळली पाठीमागं बघा, रुमाल विमाल टाकून.
रुमाली मल्टो एक एक 90 आणले का पडले.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, फिरायला जायचं असेल तर गाडी येत चालवायला येते असं कधीच म्हणू नका. हे बघा, ही गाडी चालवायला येत नाही, त्याचे परिणाम आहेत, आरामदायक परिणाम दिसले का? आरामात झोपले ती. सर का या बाजूला.
नाही तो मित्र
शी कुठे न्यायच्या लायकीची नाही मित्रांनो.
हा, हे बघा काय बोलतोय ह्यो.
ते बघा अशी झोपत आहेत गाडीत.
हे अशी झोपले ती.
कॅमेरा बघून डोळे लागतोय, कॅमेरा बघून डोळे लागतोय.
कॅमेरा बघून डोळे.
जो आमच्या मते ट्रान्सजेंडर आहे.
ओ दाजी, रूम बिम काय नाही घ्यायची,
हा आंघोळ इथंच करू.
डायरेक्ट स्टे Ujjain ला.
Ujjain ला नाही, Onkareshwar ला जायचं अजून आपल्याला. आता आपण नर्मदा नदीच्या काठावर चाललेलो आहे मित्रांनो.
Onkareshwar ला थांबू हा त्या नाईटला.
नर्मदा नदी आहे ना, आहे ना, इथून सगळी माहिती द्यायची अजून.
आम्हाला घेतलंय का ना मागून तरी?
माझा डायलॉग घेतलाय का?
हा ऐतिहासिक घाट आहे इथं.
हो दाजी, हे राहिलोय.
हाय आहे, सगळे घेतलेत.
मला तर परत त्या ब्लॉक मध्ये मला कटफिट केलं ना.
नाही का ब्लॉग पडतोय का नाही त्याच्यावर तिथून सुरुवात आहे. <laughs> हा आपला पहिलाच ब्लॉग आहे, ब्लॉग पडतोय का नाही तिथून सुरुवात आहे मित्रांनो. आपला पहिलाच ब्लॉग आहे. पोरं लागल्यात मागं, मला घे मला घे ब्लॉग मध्ये. त्यांना म्हणलं आपला पहिलाच ब्लॉग आहे, युट्यूबवर पडतोय का नाही तिथून सुरुवात आहे. तर तुम्हाला कट करायचा विषय लांबच राहतोय. तर आता आपण आलोय Maheshwari घाटावर. हा घाट नर्मदे नदीच्या काठावर वसलेला आहे आणि खूप पुरातन घाट आहे. तर ह्या घाटावर ह्या नदीच्या कडेला या ठिकाणी Maheshwar ठिकाणी अहिल्याबाई होळकरांनी खूप सारे नवीन घाट बांधलेले आहेत. पेशवा घाट, अहिल्या घाट, लंबोदर घाट अशा प्रकारचे खूप सारे मंदिर घातले. तर काही जुन्या घाटांचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि जो हे पुरातन मंदिर तुम्हाला दिसतंय, महादेवाचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतोच पूर्ण सगळं आता.
व्ह्यू आहे.
आणि खाली नर्मदे नदीला आता चाललेलो आहे आपण स्नान करण्यासाठी, नर्मदा स्नान करण्यासाठी. नर्मदा स्नान करून फ्रेश होऊन दर्शनासाठी जाणार आहे आपण. तर दर्शन वगैरे झाल्यानंतर आता इथं बघा, इथं चालू आहे प्री वेडिंग शूट. आता आम्हाला बहुतेक थांबवतील. इथून जातो, खूप वेळ झाला. यांचे ड्रोन शूट, व्हिडिओ शूट चालू आहे. आणि हे काय नुसते यांची भांडणं चालू असतात.
आमची रे गरीबाची खाना तुम्ही.
ठीक आहे का?
नाही नाही, आम्ही
अरे बाहेर आलोय तू, जरा थांबा 2 मिनिटं, 1 मिनिट जाऊ घ्या.
चल मध्ये घेऊन जातो तुला मस्त पैकी.
काय तुम्ही बी आज घुसल्यानंतर विचारताय, चल चल जाऊ द्या.
आज घुसूनच विचारायचं, बाहेर विचारलं होतं म्हणून रुको जरा.
ओ चंगल्या क्या बोल रहा था?
ते आलंय का व्हिडिओ? जाऊ क्या?
जाऊ क्या आलंय ना, जाऊ क्या.
ते ना का ते म्हणत ते सनी जाऊ की बाई.
हे आहे नर्मदा नदीचा असा व्ह्यू आहे सगळा. इथं आपल्याला आता स्नान करायचंय. अरे मग तुम्ही काय ट्रेकिंग केली, त्यामुळे म्हणतो ट्रेकिंगला चलत जावा. ही जी बॅग घेऊन आहे ना, ही बॅग घेऊन मोठे मोठे डोंगर चढतो आम्ही.
तुमचा नाद करून चालतो का?
हा मग त्यामुळे माझ्यासोबत चला म्हणतो.
दाऱ्यामध्ये उड्या मारता खोल खोल जागत.
माझ्यासोबत फिरला ना, माझ्यासोबत राहिला तर अशीच मजा करताल तुम्ही.
हा, आता तुझ्या संगटच फिरतोय.
हा.
एवढ्या लांब कुठे येतो? टेम्पल, महादेव टेम्पल. आणि याच घाटावर या सुंदर असे खूप राजवाडे बांधलेले आहेत. अहिल्याबाई होळकरांनी खूप राजवाडे बांधलेले आहेत. म्हणजे पेशवा घाट, परत अहिल्या घाट, पेशवा घाट, लंबोदर घाट, असे खूप सारे घाट बघण्यासारखे बांधलेले आहेत. तर आपण बघू शकता हे पूर्ण पुरातन काम आहे, दगडी काम बांधकाम दिसतंय. तुम्हाला दाखवतो मी सगळं आता कसं आहे. नर्मदा नदी दाखवतो. हा मंदिराच्या वरून दिसणारा नर्मदा नदीचा व्ह्यू असा दिसतो हा सकाळी. इथं खाली या ठिकाणी प्री वेडिंग शूट वगैरे चालू असतं. तर बाकीच दाखवतो तुम्हाला.
बाप्पू, आपला हत्यार बॅगेत ठेवावं लागेल मस्त. चैनीवाले चांगली बॅग आहे का? आतमध्ये कपड्यात चैन आहे का? ते टाक त्याच्यात.
अरे
नाही नाही, बाप्पू येणार असतील ना आंघोळीला?
हात घासायचं.
मग ते काय करा.
तर सकाळी सकाळी भरपूर भूक लागली होती, तर या मावशींकडून आपण एक डझन केळे घेतलेली आहेत. आता केळे खाऊ सकाळी सकाळी, पोरांना केळे चारतो, केळे आणि पेरू खाऊ सकाळी सकाळी.
आम्ही करतोय का काय लोक?
बापू
हे तेल कुठे तुझं?
नुसता आहे फोटो काढतोय. ए घड्याळ कुठे ठेवलं रे?
शृंगार शृंगार चालू आहे, शृंगार बाया शेटचा शृंगार चालू आहे, तो पण Maheshwar घाटावर.
मी कसं दिसतोय पण काय घ्यायचंय?
तेल लावायचं कोण राहिले का? गाणं तू राहिलाय का?
झालं का नाही?
धर ना थोडस मग.
बघू.
अरे मी पहिल्यांदा
हा खतरनाक.
हे धर बाया,
नको हे लावलं.
तेल लावलंय का?
ह्यांचं फोटोशूट आता याला झालाय आम्हाला जवळजवळ 1 तास. आता ह्यांचं असं चाललंय की ह्यांच्या पर नवरा बायकोच्या वर जोड्या लावायचं चाललंय, ह्याच्यासोबत एक, त्याच्यासोबत एक, त्याच्यासोबत एक, ह्या गॉगल सोबत एक, दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
त्या गॉगल सोबत एक, ह्या गॉगल सोबत एक, त्या मोबाईलमध्ये एक, ह्या मोबाईलमध्ये एक, अशा पोजमध्ये एक, अशा पोजमध्ये एक. आता ह्यांचं जवळजवळ 1 तास झालं फोटोशूटच आवरत नाहीये. आला मोबाईल माझ्याकडे. आता हे आयफोनमध्ये झालेले आहेत, आता सॅमसंगमध्ये चालू आहेत आणि इकडे यांचं वेगळंच. आता आलो आपण
ए एक आणले आली.
आता आलोय आपण Onkareshwar ला. Onkareshwar ला आता इथं बोटिंग दिसते तुम्हाला. हे बोटिंग करून आपण पलीकडे जाणार आहे. तिकडं मंदिर आहे त्या साईडला, तिकडं मंदिरावर जाणार आहे.
पहिल्यांदा नाही म्हणला, तिथे जाऊन बघा आणि 3 छाला कितीला म्हणला? 3 छाला आहे.
अहो ते 3 किलोमीटर सांगते, 3 किलोमीटर कुठे नेणार होता असा तो?
का हिथनं हिथं आणि ते पुढच्या मंदिरानं हिथं हे कुठं?
मला काय यायचे.
सांग थोडस माहिती.
तर मित्रांनो, आता आम्ही सगळे ना इथं ज्योतिर्लिंग
बरोबर बरोबर,
ओमकार श्री ओमकार ज्योतिर्लिंग यांच्या मंदिरात जाणार आहेत.
Omkareshwar.
आता आम्ही 13 जण आहे. त्याचे 13 जणांसाठी आता आम्ही ना मंद मंद शांत बस.
मंद बदक.
मंद मंदिर, हा हे तिथं नाव
अरे
मंद मंदिर.
मन मंदिर बोट मंगाया अभी
अरे
हा
इधर.
मंद मंदिर.
इथं बोट मागाय आहे आधी आम्ही. आता ती बोट पण बंद पडली.
इधर बोट मंगाया अभी हमने.
हा आमच्या इथं
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणजे Onkareshwar jyotirling, ते आहे Madhyapradesh मध्ये नर्मदे नदीच्या तीरावर. तर आता आपण तिथं आलेलो आहे. तर वरतून पण जायला रस्ता आहे, तिथून ते दिसतंय ते. पण विषय असा आहे, पोरांना बोटिंग करायची इच्छा आहे, त्यामुळं खाली आले बोटिंग करायला. आता बोटिंग करून जायला आम्ही 13 जण आहेत, बघूया का बोटीत बसतोय का नाही. तर बाकी मंदिराची माहिती तुम्हाला देईलच आणि Onkareshwar ज्योतिर्लिंगाचा एक थोडासा इतिहास थोडक्यात तुम्हाला सांगेलच मंदिरात गेल्यानंतर.
मग काय झालं नाही होय. अजून एक दिवस चांदे
क्या
नाही नाही, आपको नाही,
राहू दे चांदे.
ए भाई, सबको पहनना पड़ेगा?
काशी अरे नको हे
है क्या क्वांटिटी उतना?
10 जने 10 लाख जैकेट.
हाँ पहनो.
नहीं मैं मुझे आता पोहता.
क्या क्या बोला तू?
मला पवायला तर मी जॅकेट नाही घालू शकत.
मतलब नहीं है.
हाय गाइस, हम जा रहे थे अभी बोट से. घाल ना
मध्ये घेतल्यावर हे सेफ्टीसाठी दिलत. तर इथं कोण कोण सेफ्टीचं पालन करते मित्रांनो बघून घ्या.
त्यांनी लाईफ जॅकेट दिलंय म्हणत्या, पण मोबाईल वॉटरप्रूफ थोडी आहे.
ह्यांना कुणाला जीवाची काळजी नाही, सगळी घरच्यांनी सोडून दिले.
इकडे कलंड.
जाऊ दे मित्रांनो, देवाच्या दारात काय नाही बोलू.
फोटो
<laughs> रेल्वे स्टेशनवरून आल्यानंतर तुम्हाला ते शिवांजली पॅलेस हॉटेल दाखवलं होतं. तुम्ही असंही कुठल्याही आउटसाईडला हॉटेलवर राहू शकता. हॉटेलवर राहिल्यानंतर तुम्हाला ह्या अशा ई रिक्षा भेटतील. तुम्हाला ह्या ई रिक्षा भेटतील.
ऑटो.
त्या ई रिक्षाने तुम्ही नंतर ना Ujjain ला एक 15 रुपये सवारी, 20 रुपये सवारी देऊन तुम्ही मंदिरापाशी येऊ शकता. ओके <clears throat> मित्रांनो, इथनं एंट्री झालेली आहे आपली. तर रात्रीचा असा व्ह्यू दिसतो इथनं Ujjain चा बघा. महाकालेश्वर देव के देव महाकालो के काल महाकाल, असा व्ह्यू दिसतो इथनं. मित्रांनो, संध्याकाळची शयन आरती भेटलेली आता आपल्याला नशिबाने. मोबाईल काय आतमध्ये अलाउड नव्हता, त्यामुळं आतमधलं काही एक्सप्लोअर करता येत नव्हतं. मोबाईल बाहेर जमा केलेला होता. पण रात्री आत्ता 10:30 वाजता शयन आरती चालू होती. तर नशिबाने शयन आरती समोर भेटलेली आहे, ते पण बाबांच्या समोर बसून, गाभाऱ्याच्या समोर बसून अशी एकदम मस्त आरती झालेली आहे. एकदम दिल गार्डन गार्डन हो गया, दिल खुश हो गया. अभी जाएंगे, खाना खाएंगे.
नाही याला नाही
आणि 9862 इकडे.
ए थांब की.
92 92 85 85 42 42 39.
मित्रांनो, ही रिक्षा आहे इकडं Ujjain मध्ये. Ujjain मधून आता आपण बाकीचे छोटे मोठे मंदिर आहे, सांदीपनी आश्रम निघालोय आता आपण तिथं. काळभैरवनाथ, सांदीपनी आश्रम वगैरे करून मग नंतर परत महाकालला जाणार आहे आपण. या ई रिक्षाने फिरायचं इथं लोकलला.